हा जो नामदेव ढसाळ आहे ना, दार मारून लात मारून दार उघडणारा, हा जो नामदेव ढसाळ आहे ना, व्यवस्थेच्या छाताडावर बसून मुस्काडीत मारणारा, हा जो ना आज नामदेव ढसाळ असता तर महाराष्ट्र सरकारवर मुतला असता. म्हणजे आमच्या समाजानं जास्त करपवले आमच्यासारख्या. मी गमतीन कधी कधी म्हणत असतो, मी आधी गोरा होतो, या समाजानं करपवून मला काळं केले, पण आज जरा तुमच्या प्रेमात मी उजळून निघेल कदाचित, कारण गरजेचं आहे हो हे. आमच्या आतली वेदना, आमचा आतला हंबरडा मा-, मांडायला स्टेजच मिळत नाही ना. ते आज स्टेज या निमित्तानं वाडेकर सरांनी उपलब्ध करून दिलं. त्यांना विनंती आहे की तुमचे मोठमोठे स्टेज असतात तेव्हा सुद्धा आमच्यासारख्यांनाच तिथं घेत जावा, त्यावेळेला सेलिब्रिटी शोधत बसू नका, कारण हे बी गरजेचं आहे. कारण मी खरं बोलणारा कवी आहे. परवा आमच्या सांगलीला पाणी परिषद होती. खरं बोलणाऱ्याला त्रास का होतो बघा. तर आता मी इकडं आलो, तिकडं मध्ये बाहेरच्या देशात पण चार पाच जाऊन आलो, पण मला गावात कुत्री विचारत नाही, गाव सगळं आपलंच आहे, कोण विचारतच नाही. मग त्यांनी विचारावं असं मलाही वाटत नाही. आणि मला जरी आठ दिवस कुणी एक काळ्या म्हणून नाही हाक मारले तर मलाही जिवंत असल्यासारखं नाही वाटत. मग ते पाणी परिषद होती कदाचित कुठला तरी एक पी डब्ल्यू डीचा अधिकारी, क्लास वन अधिकारी त्यांनी आणला होता आणि विषय होता की दुष्काळी भागात पाण्याचं नियोजन कसं असावं. तर आमचा कवठेमहांकाळ भाग हा दुष्काळीच, मला विषय आवडीचा वाटला म्हणून मी गेलो. तर संयोजक म्हटले तू आपला लांब राहा, मध्ये येऊ नको, कारण काहीतरी खोड खरं बोलणार आणि वाट लावणार. पण एक जण मला म्हटलास ते अधिकारी गेस्ट हाऊसला थांबलेत त्यांना घेऊन ये. तर मी गेस्ट हाऊसला आणायला गेलो तर तो अधिकारी दाढी करत होता आणि बेसिनचा नळ चालूच होता आणि तो पाऊण तास दाढी करत होता आणि नळ चालूच होता. आणि त्याचा विषय होता दुष्काळी भागात पाण्याचं नियोजन कसं असावं. त्याचं तिथं ती दार लावून मी तिथंच नियोजन केलं. काय काय वेळेला नुसत्या कविता लिहूनच नियोजन नाही ना होत आप्पा, काय काय वेळेला फॅन्ड्रीतलं दगड होणं बी गरजेचं आहे. एकीकडं मराठी साहित्यात सारस्वतानो माफ करा थोडासा गुन्हा करणार आहे असं सांगून हळूच गुन्हा करणार नारायण सुर्वे जरा प्रेमाचं वाटतोच आम्हाला आमचं लिहिलं म्हणून, पण विचारून गुन्हा करणार कोणी नाही पटत मला.
सारस्वतानो माफ करा, मी जरा थोडासा बोल नाही. नामदेव ढसाळ हा लात मारून दार उघडून वारच करणार, तो माफी वगैरे असली भानगड त्याच्या डिक्शनरीमध्ये नव्हतीच. हा जो नामदेव ढसाळ आहे ना, दार मारून लात मारून दार उघडणारा हा जो नामदेव ढसाळ आहे ना, व्यवस्थेच्या छाताडावर बसून मुस्काडीत मारणारा हा जो ना आज नामदेव ढसाळ असता तर महाराष्ट्र सरकारवर मुतला असता. आम्हालाही ती कृती करावीशी वाटते, पण आडवा बुद्ध येतो. हल्ली बुद्ध सुद्धा जास्त हायपाय झालाय सगळ्यांकडे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम व्हायला लागला. पुन्हा एकदा ती कविता, तो विद्रोह, तो आक्रोश, तो ज्वालामुखी पुन्हा उभा राहिला पाहिजे, पुन्हा पेटता राहिला पाहिजे. किमान भविष्यात तरी सेन्सॉर बोर्डाचा कुठला अधिकारी नामदेव ढसाळ कोण हे विचारणार नाही. कारण आज मला वाटतंय महाराष्ट्रात कुणीच जे उत्तर दिलं नाही ते उत्तर कलाकार कट्ट्यावरच्या स्टेजवरून सम्यकनं आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी नामदेव ढसाळ कोण तर नामदेव ढसाळ तुमच्या सगळ्यांचा बाप हे उत्तर येणाऱ्या असंख्य पिढ्यांसाठी या ठिकाणाहून आपण दिलेलं आहे. त्यामुळं मला आजचा कार्यक्रम हा एक चळ.